Hi hi hello, good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आजचा व्हिडिओ असणार आहे थोडा रोजच्यापेक्षा, म्हणजे टायटल तर तुम्ही बघितलंच असेल, त्या त्यामुळे तुम्हाला आयडिया आलीच असेल की आजचा व्हिडिओ जो आहे रोजच्या रुटीनपेक्षा थोडा वेगळा राहणार आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे संक्रांत आहे आणि संक्रांतीमध्ये खूप बायकांच्या कामासाठी मी हा व्हिडिओ जो आहे तो शूट केलेला आहे. त्याआधी तुम्ही इथे बघू शकता माझा लुक कसा दिसताय, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. तर बघा, त्याआधी happy Makar Sankranti all of you, सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप भरभरून शुभेच्छा. सो चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे समोर फ्युचरमध्ये पण खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर येणार आहे. सो आजचा मी म्हणजे व्हिडिओ जो आहे तो बेसिकपासून पूर्ण फुल मेकअप, बेसिक गोष्टी, बेसिक प्रॉडक्ट, जे काही प्रॉडक्ट आपण यूज करून एकदम नॅचरल लुक जो आहे तो आपल्या स्वतःला देऊ शकतो, अगदीच खूप छान. सो बघा इथे मी अशा पद्धतीने जे आहे ते खूप छान रेडी झालेली आहे आणि तुम्हालाही मी दाखवणार आहे की मी इतका छान लुक जो आहे अगदी कमी पैशात आणि खूप कमी प्रॉडक्ट्समध्ये जो आहे हा लुक मी क्रिएट केलेला आहे. सो चला व्हिडिओला नक्की बघा. चला तुम्ही इथे बघू शकता एकदम मी माझा फेस जो आहे तो पूर्णपणे वॉश करून घेतलेला आहे. आता आपण मेकअपला स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, स्टेप बाय स्टेप आपण मेकअप मस्तपैकी सुरुवात करूया. त्याआधी बघा स्किनला थोडं असं टॅप टॅप करून घ्यायचं, अगदीच पूर्ण जो काही ऑइल वगैरे आलेला असतो तो एक्स्ट्रा ऑइल जो असतो किंवा ड्रायनेस जो असतो तो पूर्णपणे निघून जाणार. कुठल्याही मेकअपला सुरुवात करण्याआधी मेकअपची फर्स्ट स्टेप जी असते ती असते मॉइश्चरायझर. मॉइश्चरायझर लावल्याशिवाय मेकअप करायचा नाही, कारण मॉइश्चरायझर आपल्या स्किनला खूप छान हायड्रेट ठेवते आणि डेली कुठल्या ना कुठल्या कंपनीचा मॉइश्चरायझर यूज करा. तुम्ही पॉन्ड्सचं करू शकता, निवियाचं करू शकता. खूप छान छान आजकाल मार्केटमध्ये जे आहे मॉइश्चरायझर अवेलेबल आहे. तर मी इथे निवियाचं घेते आणि बघा छान थोडंसं मॉइश्चरायझर घेऊन घ्यायचं. सो बघा इथे मी थोडा जास्तचा मॉइश्चरायझर जो आहे तो घेऊन घेतला. अगदी पूर्ण फेस, नेक मसाज मसाज करायची, अगदी आईज.
पूर्ण नेकला वगैरे अशा पद्धतीने मसाज करून घ्यायची. याच्याने जो आपण मेकअप करतो ना त्याचा लुक इतका छान एकदम हायलाइटेड दिसत असते. सो बघा इथे मी पूर्णपणे फेसला जिथे जिथे आपण मेकअप करणार आहोत तिथे पूर्ण बाजूला मी असं लावून घेतलं. टॅप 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 करायचं, कारण बरेचदा आपण असं करतो, मेकअपचे प्रॉडक्ट्स यूट्यूबवर बघतो खूप सारे, पण आपल्याला मेकअप जर करताच आलं नाही तर ते मग प्रॉडक्ट यूज करून काहीच त्याचा फायदा जो आहे तो होत नसतो. तर बघा अशा पद्धतीने मी पूर्ण स्किनला जे आहे मॉइश्चरायझर अप्लाय करून घेतला. त्याच्यानंतर स्टेप टू स्टेप टू जी असते ती म्हणजे प्रायमर. प्रायमर लावणं तर खूपच गरजेचं आहे. प्रायमरमुळे जो आपल्या मेकअपला टेक्स्चर येतो ना तो इतका भारी असतो, म्हणजे एकदम स्किन जे आहे म्हणजे ग्लासी टाईप जे आहे ती होऊन जाते. त्यामुळे प्रायमर लावणं खूपच गरजेचं आहे. जसं की आता संक्रांत सुरू आहे आणि बऱ्याच बायकांना असं असते की मी सगळ्या बायकांमध्ये खूप छान दिसली पाहिजे, मस्त असं आपला लुक जो आहे तो छान दिसला पाहिजे. तर त्याच बायकांसाठी ज्या घरच्या घरी राहून खूप खूप कन्फ्यूज असतात की कुठले प्रॉडक्ट वापरायचे किंवा मेकअप कसा करायचा, अशा बऱ्याच भरपूर म्हणजे जे क्वेश्चन असतात आपल्या माइंडमध्ये असतात. तर त्याचंच आज मी प्रत्येक माझ्या स्टेप बाय स्टेप मेकअपमध्ये तुमचे प्रत्येक ॲन्सर क्वेश्चन जे आहेत ते मी तुमच्या डोक्यातलं कन्फ्युजन जो आहे तो क्लिअर करणार आहे. सो त्यानंतर स्टेप टू म्हटलं प्रायमर. सो बघा हे half and half makeup face primer आहे. याऐवजी तुम्ही ब्लू हॅवनचं पण प्रायमर यूज करू शकता. मी ऑलरेडी ब्लू हॅवनचा प्रायमर जो आहे तो यूज केला होता आणि त्याचा रिझल्ट इतका छान होता. पण सध्या मी हे हाफ अँड हाफचं मेकअप फेस प्रायमर जो आहे तो मागवला आहे. सो बघा अशी याची पॅकेजिंग येते, अगदीच म्हणजे खूप छान पॅकेजिंग येते. मी कॅमेरा फ्रंट साईडनी म्हणजे ठेवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जो आहे थोडा म्हणजे प्रॉडक्ट्स नेम उलटे दिसणार. सो हे प्रत्येक प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनला ऑलरेडी दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या तिथे जाऊन. सो बघा एकदम पी साईज लेवलचं असं घ्यायचं. सो बघा इतक्या एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं, डॉट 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 करायचं पूर्ण फेसला.
पूर्ण फेसवरती, नेकवरती पूर्ण अप्लाय करून इतका स्मूथनेसपणा जो आहे ना तो आपल्या स्किनला येत असतो, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर तिसरी स्टेप म्हटली तर मग फाउंडेशन येतो. तुम्ही कुठल्याही कंपनीचा फाउंडेशन जो आहे तो यूज करू शकता किंवा तुम्ही बी बी क्रीम यूज करू शकता किंवा सी सी क्रीम. आजकाल खूप B B cream, C C cream अशा भरपूर म्हणजे ज्या आहेत त्या क्रीम अवेलेबल आहेत. मी इथे हा लॅक्मेचा फाउंडेशन घेते. सो हा नॅचरल शेड आहे आणि अगदी इझी आहे. आपण याला मॉइश्चरायझरमध्ये सुद्धा घालून याला अप्लाय करू शकतो. तर बघा, हे मी मॉइश्चरायझ हे घेतलेलं आहे लॅक्मेचं फाउंडेशन, फॉरएव्हर मॅट फाउंडेशन आहे. खूप छान टेक्स्चर आहे याचं. तर हा फाउंडेशन अप्लाय करण्यासाठी मला एक ब्युटी ब्लेंडर लागणार आहे. सो बघा, असा हा ब्युटी ब्लेंडर घ्यायचा, अगदी याच्याने पूर्ण आपल्या फेसला टॅप टॅप करून लावून घ्यायचं असते. सो बघा, अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं, तुम्ही जास्तही घेतलं तरी काही हरकत नाही, नॅचरल आहे तो, पण खूप जास्तही घ्यायचं नाही कारण त्यामुळे आपलं फेस जो आहे तो क्रॅकी दिसू शकते. सो बघा, अशा पद्धतीने डॉट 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 डॉटमध्ये लावून घ्यायचं, अगदी आईज वगैरे सगळ्या बाजूने जे आहे लावून घ्यायचं. त्यानंतर हा ब्लेंडर या साईडने हा जो टोकाचा भाग आहे हा डोळ्यापासून असं डोळ्याचा भाग जो आहे तो याच्याने कव्हर करायचं पूर्णपणे, आणि हा जो भाग आहे याला चीक आणि आपला हेड वगैरे त्याच्याने हे करायचं असते. सो बघा, अशा पद्धतीने. ॲक्च्युली मिरर माझं इकडे आहे त्यामुळे माझं वारंवार तिकडे लक्ष जात आहे. सो बघा, अशा पद्धतीने पूर्ण मी हे जे आहे ब्लेंड करून घेतलं, अगदी पूर्ण जो फेस आहे, नेक आहे पूर्ण क्लिअर करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता फेस किती म्हणजे खूप छान असं टेक्स्चर जो आहे तो आलेला आहे. आणि जर आपण असं घासलं तर मग तो एक शेड थोडा क्रॅकीचा दिसतो, त्यामुळे फक्त ब्लेंड ब्लेंड करायचं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, नेहमी फाउंडेशन यूज करायचं नाही, अजिबात नाही. म्हणजे कुठे आपल्याला फंक्शनला जायचं आहे किंवा कुठला खूप छान असा मोठा नाईट फंक्शन आहे तिथे आपण फाउंडेशन यूज करू शकतो. आणि जसं आता संक्रांत सुरू आहे त्यामुळे आपण संक्रांतीमध्ये फाउंडेशन खूप छान असते, तिथे पण आपण यूज करू शकतो. पण नेहमी जर तुम्हाला जर फाउंडेशनसारखा लुक हवा असेल तर तुम्ही पाउंड्स बी बी क्रीम येते, लॅक्मेची सी सी क्रीम यूज करू शकता. याच्याने आपल्या चेहऱ्याला काही साईड इफेक्ट्स होणार नाही.
त्यानंतर बघा, मी इथे थोडा पाउंड्स पावडर घेतला आहे. थोडा पाउंड्स पावडर जो आहे मी असं लावून घेते फेसला. कुठल्या स्पंजनी पावडर वगैरे लावताना किंवा फाउंडेशन लावताना घासायचं नाही, फक्त टॅप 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 टॅपमध्येच आपण जो आहे मेकअप करायचा. त्यानंतर बघा, तुम्हाला जर खूपच नॅचरल आणि अगदीच म्हणजे खूप साधं आणि सिम्पल मेकअप आवडत असेल तर तुम्ही फक्त जो आहे मॉइश्चरायझर लावायचं, त्यानंतर प्रायमर लावायचं, थोडं फाउंडेशन लावायचं, फाउंडेशनऐवजी सी सी क्रीम लावायची, त्यानंतर पाउंड्स पावडर, बस मेकअप म्हणजे जो फेसचा मेकअप आहे तो कंप्लीट आहे. त्यानंतर लिपस्टिक, आयलायनर, मस्कारा लावून तुमचा पूर्णपणे लुक जो आहे तो छान मस्त दिसणार. पण आपल्याला जो आहे फंक्शनल मेकअप करायचा आहे. आज मी तुम्हाला फंक्शनमध्ये किंवा आता जसं संक्रांतीत आहे, संक्रांतीमध्ये मेकअप कसा करायचा आपला हा टॉपिक आहे. त्यामुळे मी इथे बघा हा मेबलिन फिटमीचा वन वन फाईव्ह शेडचा कॉम्पॅक्ट पावडर आहे, अगदी मॅट फिनिशिंग आहे याची. तर आपण इथे मॅ हेच कॉम्पॅक्ट आहे तो अप्लाय करून घेणार आहोत. सो बघा, कॉम्पॅक्ट लावताना आधी डोळ्याचा जो भाग आहे तो कवर करून घ्यायचं, कारण आपल्याला आय मेकअप पण करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने म्हणजे जे काही आपले डार्क सर्कल असतात ते पण दिसणार नाही. आणि जसं मी सुरुवातीला पण म्हटलं, मेकअप अगदी टॅप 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 टॅपमध्येच करायचं, स्किनला घासायचं नाही. सो तुम्ही इथे बघू शकता पहिलीची स्किन आणि आता स्किन ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही बघू शक शकता. अगदीच मॅट फिनिशिंगमध्ये हा लुक इतका सुंदर दिसत आहे. आणि बघा, थोडा आय मेकअप केल्यानंतर, लिपस्टिक लावल्यानंतर तर मस्तच दिसणार ना. सो हे सगळे प्रॉडक्ट्स जे आहे मी मीशोवरनं ऑर्डर केले आहे, मीशो फ्लिपकार्टचे प्रॉडक्ट आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक प्रॉडक्ट्सची लिंक देणार आहे आणि माझ्याकडे अजून ॲडिशनल काय प्रॉडक्ट्स आहेत ते त्याचा रिव्ह्यू पण मी तुम्हाला हे मेकअप झाल्यानंतर देणार आहे. त्यानंतर बघा, हे शुगरचं टिंटेड लिप बाम आहे. मी ऑलरेडी एक यूज केला, खूप छान रिझल्ट आहे त्याचा. म्हटलं आज मी न दुसरा एक म्हणजे बोलवला आहे, तर याचा रिव्ह्यू पण मला द्यायचं होतं. सो चला यूज करून बघूया. तसं खूप छान आहे बघा, अशा शेडमध्ये येतो. अगदी हे घातल्यावर आपल्याला लिप म्हणजे बाहेर जसं आपल्याला कुठे मार्केटमध्ये जायचं आहे किंवा पाच दहा मिनिटांसाठी जर कुठे बाहेर जायचं आहे तर अगदी हे लिपस्टिकसारखा आपल्याला लुक जो आहे तो देत असतो. सो चला, सी बघा, मी लिपस्टिक वगैरे काहीच लावलेलं नाही आणि आता तुम्ही माझे लिप्स बघू शकता. अगदी लिपस्टिक लावायची ज गरजच नाही. म्हणजे जर छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये आपण हा एकदम हँडी आहे, याला आपण छोट्याशा पर्समध्ये सुद्धा हँड करू शकतो आणि याचे लिप लिप्स जे आहेत याच्याने ड्राय होणार नाही. त्यानंतर बघा, कुठल्याही मेकअपमध्ये आयब्रो खूपच जरुरी असतात. जर तुमचे आयब्रोज खूपच फेंट असतील तर तुम्ही हे आय शॅडो पॅलेट आहे आणि खूप छान कलर आहे. हे मी मीशोवरून ऑर्डर केले आहे. याच्यामध्ये शिमर, आपले मॅट सगळ्याच प्रकारचे जे आहे आपल्याला यामध्ये मिळणार. खूप छान. इथे बघा, थोडं खराब झालं आहे, ॲक्च्युली मी नेहमी हाच यूज करत असते. यामध्ये इथे कोणत्यात बघा ब्लॅक शेड दिला आहे, तर तो आयब्रोसाठी दिलेला आहे, तर त्याच्याने आपण आपले आयब्रोज हायलाईट करू शकतो खूप छान. सो बघा, मी इथे थोडे आयब्रो हायलाईट करून घेते आणि आयब्रो हायलाईट करताना सुरुवात एकदम कोणत्यावरून करायची नाही, या मधल्या शेडवरून आपण आयब्रो हे करू शकतो, कारण मग एकदम डार्क इथून जर घेतला तर मग ते जे आहे खूप जास्त असं डार्कमध्ये दिसणार, खूप म्हणजे असं आर्टिफिशियल दिसणार दिसणार त्याच्यामुळे लुक. सो बघा इथे, तर तुम्ही इथे बघू शकता एकदम मी थोड्या तर येतो आय मेकअप. I मेकअपसाठी बघा इथे मी डार्क ब्राऊन कलर जो असतो ना, जो थोडा पिंकिश ब्राऊन कलर असतो ना तसा घेणार आहे, कारण मी ब्लॅक वेअर केले आहे त्यामुळे मी थोडं पिंकिश ब्राऊन कलर घेते. सो मी या बोटाने जो आहे लावून घेणार आहे. सी, त्यानंतर हा कोणता जो असतो ना त्याला दुसरा कलर लावायचा, थोडा शिमर कलर पण चालते, म्हणजे आईज थोडे आपले हायलाईट दिसणार. बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. अगदी मी हा साईड जो आहे तो थोडा हायलाईट केलेला आहे आणि हा साईड थोडा पिंक ठेवलेला आहे. नंतर आहे लिपस्टिक.
सो लिपस्टिकचे माझ्याकडे हे दोन शेड असतात. सो बघा, हे हे मेबेलिन न्यूयॉर्क खूप चालते आणि खूपच फेमस आहे ही जी लिपस्टिक आहे ती अगदीच म्हणजे. तर ही जी आहे ही हाफ अँड हाफची आहे, ही पण मॅटच आहे. ॲक्च्युली मला मॅट लिपस्टिकच आवडतात आणि हे खूप छान आहेत. क्रेयॉन्स लिपस्टिक आहेत दोन्हीही आणि हे दोन्हीही माझे फेवरेट आहे. मी आलटून पालटून जे आहेत या ही किंवा ही यूज करत असते. लिपस्टिक कधी खालच्या ओटाला लावायची आणि वरती असं बघा, इथे आपली लिपस्टिक मी लावून घेतलेली आहे आणि आता तुम्ही लोक बघू शकता खूपच छान आणि मस्त दिसत आहे. त्यानंतर खूपच जास्त जरुरी म्हटलं तर तो असतो आय मेकअप. सो बघा, हे आय मेकअपचे प्रॉडक्ट्स, हे काजळ आहे माझ्याकडे, हे मार्क्सचं काजळ आहे आणि हे डझलरचं आयलायनर आहे. त्यानंतर हे ग्लिमरचं मस्कारा आहे. मी नेहमी हाच मस्कारा जो आहे तो यूज करत असते आणि तुम्ही चांगल्या मस्काराच्या शोधात असाल तर लॅक्मेचा मस्कारा पण खूप छान असतो. माझे डोळे किती हायलाईट करत आहेत ना. त्यानंतर बघा काजळ लावून घेऊया, कारण काजळशिवाय मेकअप तर पूर्ण होणारच नाही. तसंही मी खूप जास्त काही का काजळ यूज करत नाही, मी खूप कमी लावते काजळ. Let's see, मी हे आईज आणि हे आईज बघू शकता, तो कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता इतका छान मस्त ग्लो अँड ग्लोईंग जो आहे स्किन दिसत आहे. त्यानंतर मस्कारा, मला मस्कारा खूप जास्त असा असा नको हवा, बटरफ्लायवाला नको हवा, फक्त मी इथपर्यंतच जो आहे तो मस्कारा लावत असते केला तर असं होत असते. सो बघा इथे मी हा जो आहे मार्क्सचा I blusher palette आहे, याच्यामध्ये चार शेड येतात असे, यातला कुठलाही शेड आपण यूज करू शकतो. तर मी हा पिंक कलरचा जो आहे तो शेड घेणार आहे. तर इथे मी नोजला लावून घेतलं ऑलरेडी. त्यानंतर आपल्याला चीकला लावण्यासाठी स्माईल करायची आहे. सी असा स्माईल करायचं आणि या भागात सी खूप नॅचरल आपल्याला लुक द्यायचा आहे, खूप जास्त हेवी नाही.
सो बघा, तुम्ही इथे बघू शकता अगदीच माझा लुक जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर लुक पूर्ण आपण इतका छान मेकअप करतो आणि या मेकअपला आपल्याला खूप वेळ टिकवून पण ठेवायचा आहे. त्यासाठी इथे मी एक टिप्स जे आहेत ते तुम्हाला देते, ते म्हणजे स्प्रे. सेटिंग स्प्रे आपण घ्यायचं कुठल्याही कंपनीचं, ब्लू हॅवनचं पण सेटिंग स्प्रे मिळतो. हा हाफ अँड हाफचा आहे, नाही सॉरी इनसाइट मेकअप फिक्सर आहे. याच्याने आपण पूर्ण मेकअप जो आहे तो फिक्स करून घ्यायचा. म्हणजे आपला जर आपल्याला पूर्ण दिवसभर फंक्शन अटेंड करायचं असेल तर मग तो लुक जो आहे तो दिवसभर आपला टिकणार मध्ये येतो. थोडा दूर ठेवायचा आणि थोडा स्प्रे करून घ्यायचं. तर आपले आईज बंद करायचे, बस इनफ. सो बघू शकता इथे आपला पूर्ण मेकअप कंप्लीट झालेला आहे, खूप छान आणि मस्त. त्यानंतर हेअर्स, नंतर मेकअप तर झाला आपला. आता थोडा आपण ज्वेलरी पण यावर जी आहे घालून घेऊ, कारण ज्वेलरी नाही घातली तर मेकअप थोडा मेकअपचा लुक जो आहे तो थोडा कमी दिसतो, त्यामुळे ज्वेलरी तर घालायलाच हवी. बघा इथे मी ज्वेलरी घालून घेतलेली आहे, अगदीच म्हणजे खूप छान जो लुक आहे तो दिसत आहे. माझी फेवरेट बँगल <laughs> जी प्रत्येकदा व्हिडिओमध्ये हीच बँगल तुम्हाला दिसत असेल, ॲक्च्युली ही माझी फेवरेट बँगल आहे, त्यामुळे मी हेच जी आहे ती वेअर करत असते. मला खूप जास्त बांगड्या घालायला आवडत नाही, म्हणजे आवडते, परिस्थितीनुसार माणसाची आवड निवड जी आहे ती चेंज होत राहते. सो बघा अशा पद्धतीने माझा हा लुक जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. बघा अशा पद्धतीने खूप छान मस्त इथे माझा लुक जो आहे तो मी क्रिएट करून घेतलेला आहे. मग तुम्हीही सजताय ना असंच या वर्षीच्या संक्रांतीला. बघा दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नका आणि स्वतःला अजिबात असं फील करू नका की मी खूप जास्त तर तयार होत नाही आहे ना, मी खूप वेगळी तर दिसत नाही ना. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे काही करायचं आहे ते स्वतःसाठी करा. स्वतः आपण किती छान दिसू शकतो याच्यावर भर द्या. दुसऱ्यांकडे बघून स्वतःची कम्पेअर करू नका की तो खूप छान दिसतंय म्हणून मी सेम त्यालाच फॉलो करून मी पण तशीच तयारी करणार, कारण प्रत्येकाचं स्किन टोन, प्रत्येकाची स्किन, प्रत्येकाची बॉडी वेगळी असते. त्यामुळे स्वतःसाठी जगा, स्वतःला जे आवडते ते करा. स्वतःला मेकअप आवडते मेकअप करा आणि खूप तयार व्हायला आवडते खूप जास्त तर खूप जास्त तयार व्हा, पण आर्टिफिशियल नको, एकदम नॅचरल लुकमध्ये जो आहे तो तुम्ही खूप छान मस्त तयार करू शकता. बिनधास्त तयार व्हा, स्वतःसाठी तयार व्हा, मस्त लाईफ जी आहे ते एन्जॉय करा, कारण कुणालाही माहिती नाही आपलं आयुष्य किती आहे. त्यामुळे जेवढं आयुष्य आपल्याला मिळलं आहे मस्त हसत खेळत नाचत गात आपण हा आयुष्य जो आहे तो एन्जॉय करा. मस्त राहा, मस्त खा आणि मस्तपैकी जे काही करायचं आहे ते फक्त आणि फक्त स्वतःसाठी करा. सो चला आता मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला माझा लुक कसा वाटला मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल माझा mekup look आणि असेच जर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला माझ्या चॅनलवर आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. So bye friends, have a good day.